नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपले शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार आणि मस्त असणार. तर मैत्रिणींनो, आत्ता सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरायचे बंद झालेले आहेत. हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण त्यांना अशीच वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्या चॅनलवरती भेटत राहणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, नारी शक्ती दूत ॲपसाठी सर्वात मोठा सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ॲपवरती तुम्ही सध्या फॉर्म आता आपल्याला भरता येणार नाहीत मैत्रिणींनो. बऱ्याच मैत्रिणींना असे वाटेल की 31 ऑगस्टपर्यंत लास्टची तारीख सांगितलेली आहे, मग फॉर्म आपल्याला भरता येणार नाही का? तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही फक्त या ॲपवरून तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही मैत्रिणींनो, कारण आत्ता सध्या फॉर्म भरत असताना अशा प्रकारचा एरर तुम्हाला दिसत आहे की नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड, म्हणजेच की या ॲपमधून तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, कारण ॲपमधून फॉर्म भरणे बंद करण्यात आलेले आहे. कारण डॉक्युमेंटचं सध्या व्हेरिफिकेशन चालू आहे, त्यामुळे सिस्टीमवरती खूप सारा लोड आलेला आहे मैत्रिणींनो. त्यामुळे या नारी शक्ती दूत ॲपवरून तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. तर फॉर्म भरण्यासाठी दुसरं काही ऑप्शन आहे, तर दुसरी एक वेबसाईट आहे, म्हणजेच की एक पोर्टल आहे. त्या पोर्टलवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. हे सुद्धा पोर्टल लवकर चालू होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला सकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत तुम्हाला इथे ट्राय करायचं आहे, कारण सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे मैत्रिणींनो, ते सुद्धा आपल्या हातात नाही. तर तुम्ही येथे सुद्धा प्रयत्न करायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर फक्त नारी शक्ती दूत ॲपवरून आपल्याला फॉर्म भरता येणार नाही, तर ह्या नवीन पोर्टलवरून तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. आणि 31 ऑगस्टपर्यंत ज्या मैत्रिणींचे फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत आपले फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या आणि या योजनेचा फायदा करून घ्या.